लांबून पाहिलं तर प्रबळगड आणि कलावंतीणचा सुळका महादेवाच्या पिंडीसमोर बसलेल्या नंदीसारखा भासतो. पण हा महादेव म्हणजे आपल्या पूर्वजांच्या अलौकिक स्थापत्यकलेचा अजोड नमुना आहे आणि हा नंदी इथल्या गच्च रानामुळं अजूनही न उमगलेलं कोडं आहे.
तर बघूया कलावंतीण आज.
या काकांचं नाव रोशन काका आहे. बाबांचं तर माहितीच आहे. त्या काकांचं नाव मंगेश काका आहे.
पूर्वीपेक्षा आता रस्ता प्रशस्त झाला आहे. मुंबईच्या अगदी जवळ आणि रस्त्याने पोहोचण्यास सोयीस्कर असल्यामुळं आणि मुख्य म्हणजे सोशल मीडियावरच्या एकदम खतरनाक या बिरुदावलीमुळं मागच्या काही वर्षात इथं गर्दी वाढली. मग इथल्या ठाकूर आणि कातकऱ्यांनी आपल्याला बदललं आणि नवीन मानसिकतेनुसार सज्ज केलं. इथल्या छोट्या छोट्या गोष्टींमधून हे दिसून येतं. आता इथे राहण्याची, कॅम्पिंगची, जेवणाची सगळी व्यवस्था सहज होते.
आजोबाने एक छोटी मुलगी लाकडं घेऊन खाली चाललेत वरतून इकडे चालत चालत बोलत बसलेत, दमले म्हणून थांबलेत जड बॅगे म्हणून.
थोडी खडी पोटावर येणारी चढण चढून दुकानापाशी पोहोचलो. इथे एक उंच खडक आहे. रोशननं त्यालाही नाही सोडलं. इथंच मला कलावंतीणची खिडकी गावली. इथून नजारा केवढा भव्य, जणू कुणी धुवून स्वच्छ निसर्गचित्र समोर ठेवलं आहे. समोर पसरलेला अजस्र सह्याद्री, त्यात माथेरान, पेब, चंदेरी आणि म्हैसमाळ आणि खाली गाडेश्वर धरण परिसर खुणावत राहतो. साधारणसा चढ चढून गेलो आणि आम्ही शेंदूर लावलेला गणपती आणि मारुतीच्या शिल्पाजवळ पोहोचलो. इथेच थोड्याफार शाबूत पायऱ्याही दिसतात.
काय? हम्म.
मारुती नाचतायत का?
अरे चपेटदान मारुती म्हणतात त्याला. काय म्हणतात? काय काय मारुतीचे प्रकार असतात.
चपेटदान. हा, तुम्ही सांगितलेलं ना चपेटदान म्हणजे चप हे
चापट हा मारताना जो मारुतीचं हे असते, मूर्ती असते, त्याला काय म्हणतात? चपेटदान मारुती.
तिथे ते सुळका आहे ना, त्या सुळक्यावर आम्हाला जायचं. तो कलावंतींचा सुळका आहे आणि तिकडे प्रबळगड.
इथून सरळ पुढं निघालो आणि माची प्रबळ गावच्या पठारावर पोहोचलो.
स्टे, खायचं सगळं सेट आहे इथे. वरती वाडीत आलं का?
कलावंतीण तसा किल्ला नाही, तर हा कलावंतीण सुळका किंवा एक नैसर्गिक बुरुज आहे, साधारण सव्वा दोन हजार फूट उंचीचा.
वरच्या वाडीत पोहोचलोय. प्रबळगडकडे जातो आणि कलावंतींकडे. आता आपण पहिल्यांदा कलावंतींकडे जाणार आहोत.
वरचं माची प्रबळवाडी गाव पूर्वीपेक्षा खूप सुधारलं आहे. जुन्या वाडीत असणारी कुडाची घरं आता शोधूनही सापडत नाहीत. उन्हात गाव खूप छान दिसत होतं.
हां
आज आम्हाला कलावंतीण प्रबळहून इर्शाळकडे जायचं असल्यामुळं वजनदार सामान आम्ही खाली वाडीतच ठेवलं आणि घरांच्या गर्दीतून वाट काढत सुळक्याकडे निघालो.
हा बघ, सलमान खान आला तर
नकली का म्हणून राहिला मग तू? नकली नाही रे, ओरिजिनल आहे.
आणि
सलमान खान नकली नाही, तो ओरिजिनल आहे.
कलावंतीण सुळक्यावरून सूर्योदय पाहण्याचा आज हिरमोड झाला, कारण घरातून निवांत निघालो. तसं कलावंतीण सुळक्याचं असं स्वतंत्र अस्तित्व नसावं, हा एक प्रबळगडाचा स्वतंत्र भाग. प्रबळगडाच्या अस्तित्वाबरोबरच याचाही इतिहास बांधला गेला आहे. म्हणून प्रबळगडाचा जो इतिहास तोच कलावंतीण सुळक्याचाही इतिहास.
प्रबळगडाबरोबरच या सुळक्यावरही शिलाहार, यादव, बहामनी राज्यकर्त्यांनी अंमल केला. पुरातन व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी उत्तर शिलाहार आणि यादव राज्यकाळात प्रबळगडाला लष्करी चौकी बनवली आणि नाव दिलं मुरंजनगड. त्याच सुमारास कलावंतींच्या या सुरेख पायऱ्या घडवल्या गेल्या असाव्यात.
मल्हार काय झाला?
काय झाला? हा कर बरं कशी.
वर आलं का नवाबी थाट सुचतात. कोकम सरबत प्यायचं आता, कोकम सरबत.
गर्दी वाढली आणि त्याबरोबर इथं दुकानांची संख्याही वाढली. संपूर्ण पायवाटेवर कुठे ना कुठे तुम्हाला चहा नाश्त्याची सोय होतेच आणि या साऱ्याबरोबर सह्याद्रीमध्ये कचराही वाढतो आहे.
कोकमाचे नवाबी थाट संपले तरी पोरं काय पुढं चढत नाहीत.
साधारण चढणीच्या मार्गानं आम्ही प्रबळ आणि कलावंतीणमधल्या खिंडीत पोहोचलो. प्रबळगडाला लागून असणाऱ्या शिखराच्या कातळात खडक खोदून पायऱ्या बनवल्या आणि अभेद्य शिखरावर माणसानं पाय ठेवला.
मग काय
इथून सभोवतालच्या कित्येक दुर्गांवर, किल्ल्यांवर आणि विस्तृत प्रदेशावर नजर ठेवता यायची. या बेला कातळकड्यावर आपल्या पूर्वजांनी जर पायऱ्या खोदल्या नसत्या तर इथून फक्त वाराच चढू शकला असता आणि खळाळतं पावसाचं पाणीच उतरू शकलं असतं. हा प्रचंड असा अवघड कातळ सुळका आखीव रेखीव पायऱ्यांनी बांधून सुलभ केला आहे. एवढ्या सुंदर सुलभ पायऱ्या असतानाही याला महाराष्ट्रातला सगळ्यात धोकादायक किल्ला का बरं म्हणत असतील? सोशल मीडियानेच ही भीती घालून दिली आहे. ज्या लोकांच्या शरीराच्या आणि मनाच्या मापात पाप नाही अशा लोकांनी हा ट्रेक करायला काहीच हरकत नाही. सावधगिरी तर आपल्याला रस्त्यावरून चालतानाही बाळगावी लागतेच. जर तिथेही सावधगिरी नाही बाळगली तर अपघात होतातच ना.
माथेरान, प्रबळ आणि हा कलावंतीण. खडकात खोदलेल्या एकदम आखीव रेखीव अशा पायऱ्या आहेत.
पायऱ्या अजूनही कोणत्याही प्रकारची झीज न होता उत्तम स्थितीत आहेत. पायऱ्या स्वतः खूप सोप्या आहेत, पण इमारतीच्या पायऱ्यांपेक्षा थोड्या उंच आहे. जर तुम्हाला उंचीची भीती नसेल तर तुम्हाला या पायऱ्या खूप सोप्या वाटतील.
काय काही हरकत नाही गुडघे टेकवले तर.
कलावंतीण ट्रेक धोकादायक नाही असं म्हणायचं नाही, त्यात धोके आहेतच, परंतु मनाचं आणि शरीराचं संतुलन व्यवस्थित असेल तर इथं चढणं सहज शक्य आहे.
थांबून घे बघ इकडे. यांनी हा सुळका या पायऱ्यांनी एवढा सोपा केलाय, भयानक. नाहीतर हा सुळका चढणं कर्मकठीण गोष्ट.
पायऱ्या चढताना या पायऱ्यांची सुबकता, रेखीवपणा काळजाला भिडतो.
म्हणजे त्या गडगडाच्या थोड्या अवघड पडतं हे पेक्षा समोरच्या.
हा ॲक्च्युली हा प्रबळगड आणि ही संपूर्ण प्रबळ माची. हा टाकाय पाहिजे पाण्याचं. पिण्याजोगं आहे का पाणी? काय ते आपण पितोच म्हणणार, मग गरज असल्यावर काय करणार. डाव्या बाजूला इथे एक पाण्याचा टाका आहे.
इथं थ्री सिक्स्टी दाखवत जा. एक सेकंड लागतो पण तिथून मजा येते, लोकांना कळेल तर बस.
अरे बाजू भाई ना तू
पाण्याचा टाका, पाणी मस्त आहे,
हा ॲक्च्युली चांगलं
धम्माल पाणी आहे.
चांगलं आहे तू ते कचरा पडला म्हणून
आणि एवढं कठीण आहे ना इथे वाट, त्याच्यामुळे लोक येत नाहीत, त्याच्यामुळे ते चांगलं राहिले.
येत नाही.
अजून सुळका बाकी आहे वरती, पण या टेबल टॉपवरनं व्ह्यू झक्कास दिसतो. संपूर्ण प्रबळमाची, प्रबळगड, इकडे माथेरान, माथेरान नंतर पेब, विकटगड, आपला गाडेश्वर तलाव तिकडे मागे, त्याच्यावरती तो चंदेरी, चंदेरी नंतर तो म्हैसमाळ आणि नंतर मलंग.
तो काढा नाही.
व्ह्यू धम्माल आहे व्ह्यू.
कलावंतीणवर येण्याची ही तिसरी वेळ. दोन हजार नऊ मध्ये जेव्हा आलो होतो तेव्हा अजिबात गर्दी नसायची. अगदी वरचा सुळका हा साधारण सगळ्यांना चढण्यालायक होता. सध्या तो चढण्यासाठी कठीण केला गेला आहे. आता गावातीलच काही तरुण रोप बांधून प्रत्येकाकडून काही पैसे आकारून वर चढण्यासाठी मदत करतात.
सोडा तुम्ही, तुम्ही सोडा, तुम्ही सोडा, तो जाईल. सोडा तुम्ही, जाईल तो. हा डाव्या बाजूला जा, हा जा तिकडे.
चल हा चल, बरोबर आहे, चल बारकं पण चढतंय बघ जोरात.
मल्हार नीट हात, कुठे जाऊ नको इकडे तिकडे. हो गेला रोशन, चढला वरती. इथून वरती चढण्याचे पर पर्सन तीस रुपये घेतात आणि पुष्कळ गर्दी आहे त्याच्यावरती, त्यामुळे रोशन इथून गेलाय. मी त्या गर्दीत लाईन लावण्याचे मला काही मूड नाही आहे, मी जाणार नाही. एकच दोरी पकड मल्हार, दोरी एकच पकड.
दोरी पकडायची दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकड दोरी.
हा परफेक्ट, दोन्ही हाताने पकड एक दोरी. हा चल आता
अरे मी तिथून पण गेलो ना.
दोन्ही ठिकाणी, इथून पण आला वर तो, तिथून पण आला वर. हा अरे माकड नाही केला तर हे काय.
एवढ्या वर येऊन रोशन काय ड्रोन उडवायचं राहतोय काय? त्यांना पटापट सेटअप करून ड्रोनला हवा दिली. मग ड्रोन हवेत आणि आम्ही पण हवेत. मग फक्त साक्षात्कार, दृष्टीत मायना इतका. समोर प्रबळगडाचा कलावंतीण बुरुज दिसत होता. आता या बुरुजावरून गरुडाच्या नजरेतून कलावंतीण बघायचा. पण पावसाळ्यात पायऱ्या निसरड्या आणि धोकादायक होतात. एकदा तर भर पावसात आणि सोसाट्याच्या वाऱ्यात या पायऱ्या उतरलो. चढताना वातावरण स्वच्छ होतं. वर पोहोचल्यावर अचानक चारही बाजूंनी आच्छादून आलं आणि पाऊस धो धो कोसळू लागला. मग अशा वाऱ्यातच आणि पावसातच उतरण्याशिवाय पर्याय राहिला नाही. पण अनुभव खास होता.
मल्हार धावू नको, हळूहळू, तुला सांगितलं एक.
हो, पण सावधगिरी नाही पाळली आणि थोडी जरी चूक झाली तर वाचणं अशक्यच आहे इथून.
हात सोडून
सरळ सोट सुळक्यावरून थेट खालच्या रानात गच्छंती.
मल्हार थांब
त्यामुळे सावकाश घाई न करता या सुंदर पायऱ्या उतराव्या लागतात.
जा.
आणि मग पुन्हा आठवतं, या बेला कातळकड्यावर आपल्या पूर्वजांनी जर पायऱ्या खोदल्या नसत्या तर इथून फक्त वाराच चढू शकला असता आणि खळाळतं पावसाचं पाणीच उतरू शकलं असतं.
काय ती वाट नाही रे बाबा. थांब, त्यांना राहू त्यांना त्यांच्या स्पीडने चालू दे, तू त्याच्या मागे राहा.
पुन्हा मग खिंडीत उतरलो आणि कलावंतीण सुळक्याला मनोमन दंडवत घालून निघालो प्रबळ आणि पुढं इर्शाळगडाकडे जाण्यासाठी.
झाला का कलावंतीण? झाला शेवटी.
It was a bit anticlimactic. म्हणजे it wasn't as difficult as I was expecting it.
okay. ही परिस्थिती आहे सह्याद्रीत. इकडं पण गाण्याशिवाय जमत नाही आम्हाला.